नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantr hoilch prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की आता मित्रांनो वाढदिवसाच्या निमित्ताने आधी जीवा नंदिनी सोबत केक कापतो. ही दोघं एकमेकांना केक भरवतात. हे सगळं पाहून काव्याला मात्र वाईट वाटत असतं. त्यानंतर आता काव्या पार्थचा हात धरून केक कापू लागते. तर जीवा म्हणतो की दोघांनी आता मस्त हसत एकमेकांना जे आहे ते केक भरवा. मिसेस काव्या पार्थ देशमुख, नाहीतर तुमच्याकडून फोटो बनवून घ्यावा लागेल. यावर काव्याचा राग अनावर होतो. ती म्हणते की पार्थ, तुम्हाला हे सगळं माहीत होतं ना, मग मला एकदाही तुम्ही याबद्दल का सांगितलं नाही? आता कुठे तुमच्याशी मैत्री केली होती मी, पण तीच माझी चूक झाली, असं आता ही बोलायला लागते. तर मित्रांनो इथे फोटो AI कडून आणतील पण प्रेम आणि संसार AI सोबत नाही करता येत. पार्थ, तुम्हाला जरा सुद्धा वाटत नाही का की तुम्ही ही चूक केली आहे? इतक्यात नंदिनी काव्याला ओरडते. यावर वसू आत्या मुद्दाम गोड बोलत म्हणतात की अगं काव्या, इतक्या चांगल्या दिवशी नको भांडू बाळा, नवरा बायको तुम्ही तुमची भांडणं रूम मध्ये जाऊन करा. चल आता तुझ्या नवऱ्याला केक भरव, बघू आम्ही सगळेच केकसाठी थांबलोय ना. यानंतर वसू आत्या काव्याला असं गोड बोलत जबरदस्तीने करत असतात. अगं भरव ना काव्या केक, तुझ्या नवऱ्याला भरव ना केक. यानंतर काव्या रागाने वसू आत्यांना केक चारते आणि काव्याचं हे वागणं बघून सगळेच जण थक्क होतात. डोकं फिरलंय या मुलीचं, तिला उपचाराची गरज आहे, असं मंजू आत्या काव्यावर ओरडत म्हणत असते. तर विक्रम म्हणतात की काव्या अगं तुला आत्ताच समजवलं ना मी, तरी तू असं का वागतेस? तर काव्या म्हणते हो समजवलंच ना बाबा, पण मला या घरच्यांना पण समजावं, कसे वागताय माझ्याशी बघा जरा इतक्यात. तर मालिनी काकू पण म्हणते की काव्या, आज सगळ्या लिमिट क्रॉस करायचं ठरवलंय का तू? घरातल्या वडीलधाऱ्यांशी कसं वागायचं हे येत नाही का तुला, वडीलधाऱ्यांशी कसं वागावं ते? तर काव्या म्हणते की या घरातील सगळ्यांना हवं तसं ते वागतात आणि मी का वागलं, मी नाही वागलं की लगेच नियम भंग होतात का? तर यावर नंदिनी काव्याला ओरडते, पण काव्या ऐकत नाही कुणाचं. ती म्हणते की नंदिनी ताई, तू आणि पार्थ नेहमी चांगले असता, बरोबर असता आणि तुमची मतं एवढीच जुळतायत तर करायचं ना तुम्ही एकमेकांशी लग्न, मी तरी सुटले असते. काव्याचं हे बोलणं ऐकून जे आहे ती नंदिनी काव्यावर हात उगारते, पण पार्थ तिला थांबवतो. त्यावर आता वसू आत्या म्हणते की नका नका काही काव्याला तुम्ही ओरडू नका, तिची यात काही चूक नाहीये. असं गोड गोड बोलून जे आहे ते वसू आत्या रूम मध्ये निघून जाते. इकडे रूम मध्ये आल्यावर मंजू आत्याला म्हणते की हा सगळा जो आहे तो माझाच प्लॅन आहे, त्यामुळे आता मला या रम्याला कुणीच नाही बोलणार, या काव्याला आता मी सोडणारच नाही, असं वसू आत्या जे आहे ते मंजूला सांगत असतात. इकडे बाहेर जे आहे ते काव्या तुला तू मनाला येईल तसं वागतेस ना, मोठ्यांचा धाक ना आदर, जरा कोणाशी बोलायचं आलं की तू नुसतं भांडत राहतेस. आणि काव्या म्हणालीस ग माझं आणि पार्थचं लग्न व्हायला हवं होतं, कसं बोलू शकतेस तू काव्या असं? तर नंदिनी काव्यावर खूप ओरडत असते. मी माझ्या आयुष्यात जीवा व्यतिरिक्त कुणाचाच विचार करू शकत नाही आता, असं ती म्हणत असते. तर नंदिनी काव्याला जीवाने ती रागवल्यावर केलेले सगळे प्रयत्न सांगते. जीवा जर आमचं नातं स्वीकारताय तर तू पण तुझी आणि पार्थचं नातं स्वीकार, असं नंदिनी काव्याला सांगते. जीवा आणि नंदिनी मध्ये प्रेम फुलतं हे पाहून काव्याला मात्र शॉक लागतो. काव्य आणि नंदिनी यांच्यामध्ये पहिल्यांदाच इतकं मोठं भांडण होणार आहे. आज आपण मालिकेतील हा ट्विस्ट पाहणार आहोत. मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की आता नंदिनी सगळ्यांची माफी मागायला लावते. यावर काव्या चिडून म्हणते की माझा नवरा आहे, आमच्या नवरा बायकोचा हा प्रश्न आहे, आम्ही बघून घेऊ. हे ऐकताच पार्थ आणि नंदिनी खुश होतात. त्यानंतर खोलीमध्ये गेल्यावर नंदिनी देखील जीवाला म्हणते की नवरा बायको नवरा बायको म्हणून आपल्यामध्ये सुद्धा बोलणं व्हायला हवं व जीवा, आणि ते आपल्यात होत नाहीये. त्यामुळे आता मित्रांनो दोन्ही जोडप्यांमध्ये प्रेमाला आता नवीन सुरुवात झाली आहे. तर तुम्हाला ही मालिका किती आवडते आणि तुम्ही ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.